नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. यंदाचा दहीहंडी उत्सव हा महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आला आहे. राजकारण्यांनी त्याचा पुरेपूर फायदा करून घेतला. म्हणजे आज दहीहंडी उत्सवासाठी सारेच राजकारणी घराबाहेर पडले होते. आपापल्या वस्त्यांमध्ये, आपापल्या भागात दहीहंडीच्या उत्सवाला हे राजकारणी मोठ्या संख्येने दिसत होते. खुद्द खुद्द मुख्यमंत्री devendra fadanvis मुंबईत विविध भागामध्ये दहीहंडीला त्यांनी हजेरी लावली. तिकडे ठाण्यामध्ये टिंबी नाक्यावर devendra fadanvis हंडीला आवर्जून उपस्थित होते. टिंबी नाक्याची दहीहंडी म्हणजे ही प्रसिद्ध दहीहंडी आहे आणि एकनाथ शिंदे यांची दहीहंडी, ही दहीहंडी दिवंगत नेते दिघे दिघे साहेब यांची दहीहंडी म्हणून ओळखली जाते. या दहीहंडीला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री उपस्थित होतेच, पण मुख्यमंत्रीही गेले होते. या दोघांमध्ये काही बिनसलाय अशा ज्या बातम्या येत आहेत ते त्या पार्श्वभूमीवर आज devendra fadanvis यांनी टिंबी नाक्याला हजेरी लावली आणि तिथे जोरदार भाषण ठोकलं. फडणवीस म्हणाले की आम्ही राज्यात आम्ही सत्तेची हंडी फोडली गेल्या वर्षी, आता मुंबई सहित सर्व महापालिकांची हंडी आम्हीच फोडणार, हा जोरदार दावा फडणवीसांनी केला की महापालिकांची हंडी आता आम्हीच आम्हीच फोडणार, मुंबई सहित सर्व महापालिकांची हंडी आम्हीच फोडणार असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला आहे. देवेंद्र म्हणाले की बा पूर्वी पूर्वी ज्यांनी महापालिकेतील सत्तेची हंडी फोडली त्यातले लोणी ते पळवत होते. आम्ही विकासाची हंडी लावू, आम्ही महापालिकेतील पापाची हंडी फोडणार आहोत, विकासाची हंडी लागेल आणि या हंडीतलं जे लोणी आहे ते लोणी विकासाचं लोणी आहे आता जनतेपर्यंत पोहोचवलं जाईल. आतापर्यंत ते कुठे जात होतं कळायला मार्ग नाही, पण आम्ही विकासाचं लोणी जनतेपर्यंत पोहोचू. म्हणजे दहीहंडीचा या उत्सवाचा फडणवीसांनी पुरेपूर उपयोग करून घेतलेला आहे.
म्हणजे राजकारण्यांनी एखाद्या उत्सवाचा कसा उपयोग करून घ्यायचा ते याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी डिवचलं सुद्धा आहे की आतापर्यंत लोणी कुठं जात होतं, आम्ही विकासाचं लोणी वाटणार आहोत, महापालिकेतील पापाची हंडी फोडणार आहोत. यावेळचा दहीहंडी उत्सव हा अनेक अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण ठरला आहे. निवड म्हणजे मुंबई मुंबई पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा उत्सव आल्याने मुंबईत ठाण्यामध्ये सर्वाधिक उत्साह यावेळेला दिसला आहे. म्हणजे दहा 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 थरांच्या दहीहंड्या यावेळेला लागल्या आणि फुटल्या. म्हणजे हा विश्वविक्रमच आहे. विशेष म्हणजे दुर्दैवाची गोष्ट म्हणजे एक एका मानखुर्दमध्ये दहीहंडी बांधताना एक एका तरुणाचा मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू. जवळजवळ तीस ठिकाणी दही दहीहंडी फोडताना गोविंदा जखमी झाले. आता हा खेळच मुळात साहसी खेळ आहे आणि त्यात सर्व साहसाचं काय आहे, त्यात कौशल्य आहे. विका विकासाचे थर लागताना, विकासाचे म्हणजे दहीहंडीची थर, थरावर थर या पद्धतीने गोविंदा चढतात सर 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 सर, ते पाहण्यासारखं आहे. म्हणजे आता त्यात काही काही पडतात गोविंदा वगैरे वगैरे. आतापर्यंत या जखमींना, जखमी हे वाऱ्यावर होते, पण यावेळेला सरकारने स्वतःहून त्यांच्यासाठी विम्याची व्यवस्था केली आहे. गोविंदासाठी विमा आहे आता, आणि जे जखमी होतात त्यांच्यासाठी सरकार उपचार करते. त्यामुळे यातला जो धोका जो होता, धोका आहे, परंतु त्याच्यावर इलाजही आता सरकार करताय स्वतःच्या खर्चाने. म्हणजे एक प्रकारे गोविंदाला आणि गोविंदानिमित्त लागणाऱ्या दहीहंड्यांना सरकार मान्यता मिळालेली आहे आणि हे चांगली गोष्ट आहे. कॉमेंट करा.